शेतकरी हा सरकारच्या अजेंडावरच नाहीये शेतकऱ्यांना मारायचं शेतकऱ्यांना आत्महत्याच्या खाईट लो, लोटायचं असा चंग सरकारने बांधलाय असं सध्याचं महाराष्ट्रातलं चित्र आहे बोरी बोरीआडगाव तालुका खामगाव येथील शेतकरी गेल्या पाच दिवसापासनं खामगाव तालुका दुष्काळग्रस्त जाहीर करून कर्जमुक्ती करा आणि शंभर टक्के पीक विमा द्या या मागण्या घेऊन उपोषणाला बसलेत पाच दिवस झाले या शेतकऱ्यांकडे बघायला सरकारकडं वेळ नाही नुसतं थातुरमातूर गोष्टी करून या ठिकाणी उत्तरं दिल्या जातात या शेतकऱ्यांची तब्येत खालावलेली आहे त्यांच्या जीविताला धोका तयार झालेला आहे असं असताना सरकार जर त्यांची दखल घेणार नसेल तर या सरकारला चाटायचं का सरकारमधले लोक रस्त्यावर कसे फिरू शकतील आता सगळं सर... उद्या हजारो शेतकऱ्यांचा खामगावला मोर्चा आहे आणि त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांबरोबर या शेतकऱ्यांची बैठक होणार आहे त्या बैठकीत काही तोडगा निघाला तर ठीक अन्यथा बोरियाडगावचे उपचाराला बसले शेतकरी एकटे नाही उभ्या बुलढाणा जिल्ह्यातले आणि महाराष्ट्रातले शेतकरी यांच्या आंदोलनाच्या समर्थनार्थ आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आम्ही या गा पुढाऱ्यांना आता गावात येऊ द्यायचं का नाही याचाही निर्णय आम्ही आता उद्या करणार आहोत